तहसीलदारांना आम्ही ज्यावेळेस भेटलो त्यावेळेस आम्ही त्यांना विचारलं की ह्या विकास आराखड्याचं नियोजन करत असताना अनेक मंडळींनी त्या ठिकाणी आपले सजेशन्स दिलेले आहेत, सूचना दिलेल्या आहेत. अगदी पानपान भरून नव्हे तर 40-40 पानं या सगळ्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. मग त्या ठिकाणी त्याचं काय झालं, तर त्यांचं उत्तर असं त्या ठिकाणी होतं की जर त्या विकास आराखड्याच्या मुद्द्यात आला असेल तर आम्ही घेतलंय, नसेल तर नाही घेतलं. मग मतं मागवण्याचा हा जो प्रयत्न होता तो कशासाठी होता? म्हणजे आम्ही करतोय दाखवायचं आणि मग करायचंही नाही, या गोष्टी कशासाठी चाललेल्या आहेत? प्रामुख्याने एक 3-4 गोष्टींची आम्ही मागणी प्रशासनाकडे केलेली आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांकडेही करतोय, त्याचबरोबर जिल्हाधिकारी अध्यक्ष आहेत त्यांच्याकडे या ठिकाणी करतो आहोत की या सगळ्या गोष्टी लोकांच्या मनातल्या शंका संभ्रम दूर होण्यासाठी पुन्हा एकदा जो नवीन विकास आराखडा तीर्थक्षेत्राचा केलेला आहे सर्वांची एक बैठक बोलवा आणि पुन्हा एकदा लिखित स्वरूपात ते स्पष्ट करा. कारण यातला एक मुद्दा असा आहे की सध्या या देवस्थानाच्या अंतर्गत कुलधर्म आणि कुलाचारांचं पालन होणं अत्यंत आवश्यक आहे. ती एक प्रथा परंपरा आहे त्या ठिकाणची. नवीन विकास आराखड्यामध्ये या संदर्भात त्याचं नेमकं स्थान कुठं आहे हे मेन्शन करण्यात आलेलं आहे. मग याला फक्त जसं शिर्डीच्या मंदिराच्या आधारावरती उपलब्ध करून देऊ. या संदर्भात मंदिरामध्ये साधारणपणे 13 वेगवेगळ्या प्रकारच्या स्थानदेवता आहेत. मध्यंतरी काही विधी करण्याच्या नावाखाली अक्षय तृतीयाच्या आसपास त्या मूर्ती त्या ठिकाणावरून हलवण्यात आल्या. आता कसं असतं की कुठल्याही मूर्ती असेल आणि विशेष करून तुळजापूरच्या देवस्थानाच्या बाबतीत ज्या स्थानदेवतेच्या मूर्ती आहेत त्या काही शोभेसाठी ठेवलेल्या नाहीत. कारण आई तुळजाभवानीचा कुलाचार पूर्ण करण्यापूर्वी या स्थानदेवतेचा कुलाचार तिथल्या धार्मिक विधी धर्मशास्त्रानुसार होणं आवश्यक आहे, हे आपण सर्वजण जाणता आणि हे सर्व लोकांना भाविक भक्तांना माहिती आहे. असं असताना सुद्धा त्या ठिकाणच्या मूर्ती हलवताना नक्की कुठल्या प्रकारचे विधी झाले, त्याचबरोबर त्या मूर्ती हलवताना दुसऱ्या स्थानावर नेत असताना कुठल्या स्थानावर त्या नेण्यात आल्या आणि त्या व्यवस्थित ठेवल्या होत्या का? का हिंदुत्ववादी संघटना, स्थानिक नागरिक आहेत, संत महंत आहेत, यांना जाऊन त्या प्रशासनाला सांगावं लागलं की त्या मूर्ती सुस्थितीत ठेवा. मूर्ती म्हणजे संवेदना आहेत, मूर्ती म्हणजे श्रद्धा आहे, मूर्ती म्हणजे भावना जोडलेल्या आहेत भक्तांच्या. असं असताना केवळ वस्तू म्हणून जर त्याची हेळसांड होणार असेल तर कुठलाही देवी भक्त या ठिकाणी ते सहन करणार नाही. आणि हे लक्षात आणून दिले आपण वेळोवेळी प्रशासनाला. आणि आमचं तर या ठिकाणी स्पष्ट म्हणणं आहे की मंदिर सरकारीकरण झाल्यानंतर त्या ठिकाणच्या व्यवस्थापनाच्या ज्या भावना असतात ना, केवळ त्या मंदिराकडे उत्पन्नाचं साधन म्हणून पाहिलं जातं, त्या ठिकाणच्या श्रद्धा, परंपरा, प्रथा या गोष्टीकडे अतिशय सेकंडरी पाहिलं जातं, दुसरं प्राधान्य दिलं जातं. असंच तुळजापूरच्या देवस्थानामध्ये या मूर्तींच्या बाबतीतलं झालेलं आहे का? आणि महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आपल्याला मांडायचा आहे की हे सगळ्या गोष्टी करत असताना सर्व या ठिकाणी बसलेले हिंदुत्वनिष्ठ आहेत, संत महंत आहेत, यांनी आक्षेप घेतल्यानंतर गावातून बाहेर नेऊन ठेवलेल्या त्या मूर्ती, ते म्हणतील आम्ही व्यवस्थित ठेवलेल्या होत्या, परंतु त्या ज्या ठिकाणी ठेवलेल्या होत्या, ज्या पद्धतीने ठेवलेल्या होत्या, त्यांना सांगितल्यानंतर पुन्हा त्यांना व्यवस्थित ठेवाव्या लागल्या. हा पहिला मुद्दा. बरं, हे हलवण्याची प्रक्रिया करत असताना त्यामध्ये त्या स्थानदेवतांच्या मूर्तींमध्ये जी ब्रह्मदेवाची मूर्ती होती त्या मूर्तीला तडा गेलेला आहे, ती भंग पावलेली आहे. ही अतिशय जबाबदारीने मी आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी मांडतोय. अंतर्गत आम्हाला अशी माहिती मिळते, आता त्याचा एक अहवाल आम्ही मागणी केल्यानंतर तयार होतोय. त्या अहवालामध्ये ती स्थानदेवतेची मूर्ती जी आहे, ब्रह्मदेवतेची जी मूर्ती आहे, ही मूर्ती पूर्वीपासून तशी होती. आता मी तुम्हाला आज काही व्हिडिओ दाखवण्यासाठी आणलेले आहेत, काही फोटोग्राफ्स दाखवण्यासाठी आणलेले आहेत की हा विधी सुरू होण्यापूर्वी अक्षय तृतीयेच्या अलीकडं पलीकडं त्या ठिकाणचं मंदिर परिसरातच चालू असलेल्या त्या विधीच्या वेळेस त्या ठिकाणचे काही व्हिडिओ तयार करण्यात आले, त्या ठिकाणचे काही फोटोग्राफ्स घेण्यात आले. त्याच्यामध्ये माझं चुकत नसेल तुम्ही सगळ्यांनी सांगा की ती मूर्ती सुस्थितीत आहे, कुठंही दुभांगलेली नाही. मग असं असताना ती मूर्ती हलवल्यानंतर दुभांगलंय हे लोकांपर्यंत पोहोचल्यानंतर हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला जातोय, ते लपवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि जे जबाबदार अधिकारी आहेत त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला जातो. हे अजिबात महाराष्ट्र मंदिर महासंघ श्री तुळजाभवानी देवस्थान संरक्षक कृती समिती सहन करणार नाही, कारण ह्या देवी भक्तांच्या, हिंदूंच्या भावनांचा प्रश्न आहे आणि ह्या भावना दुखावलेल्या आहेत. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की हे सगळं होऊन 2.5 महिना झालं. आज या ठिकाणी जवळजवळ 7-8 संघटनांनी या संदर्भात पत्र दिले. हिंदू राष्ट्र सेना असेल, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान असेल, मठ मंदिर आयाम असेल, महाराष्ट्र मंदिर महासंघ असेल, हिंदू जनजागृती समिती असेल, एवढं सगळं करून सुद्धा पुजारी मंडळ आहे या ठिकाणचं, या सगळ्यांनी करून सुद्धा आणि आणखीन काय करणं अपेक्षित आहे? या ठिकाणचे पोलीस अधीक्षक काय करतायत, जिल्हा अधिकारी स्वतः त्या मंदिराचे अध्यक्ष आहेत म्हणून हे सगळं झाकतायत का? कारवाई होणं अपेक्षित आहे ना याच्यामध्ये. साधं अन्य ठिकाणी छोटीशी गोष्ट झाली तर लगेच गुन्हे दाखल होतात, मग मंदिरामध्ये आहे आणि मंदिर तुमच्या अंतर्गत येतं म्हणून तुम्ही हे झाकणार आहात का? ही अतिशय गंभीर गोष्ट आहे आणि हा मुद्दा अगदी या संदर्भात आम्ही तो म्हणतो सध्या अधिवेशन चालू आहे, सरकारनं हा विषय गांभीर्याने घेऊन या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांवरती, संबंधित लोकांवरती कार्यवाही झाली पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि याच्या पुढे जाऊन 2.5 महिना का घालवला म्हणून सुद्धा कारवाई झाली पाहिजे. ही प्रमुख मागणी आमची या ठिकाणी आहे आणि ही मागणी आज आपल्यापर्यंत एवढ्यासाठी आम्ही पोहोचवतो आहे, हे कळलं पाहिजे शासनाला की स्थानिक ठिकाणी नेमकं काय होतं आणि या संदर्भातली या मूर्तीची होणारी हेळसांड. हा पहिला महत्त्वपूर्ण मुद्दा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर मांडतोय मी. परवा आम्ही मंदिराचे व्यवस्थापक आणि त्या ठिकाणचे असणारे तहसीलदारांना भेटलो. तहसीलदारांची अक्षरशः उडवा उडवीची उत्तरं त्या ठिकाणी होती. धक्कादायक स्टेटमेंट तर त्यांनी असं केलं की आमच्याकडे ह्या मूर्ती आहेत का ह्याचं रेकॉर्डच नाहीये.
चांगलं म्हटलं, तुम्ही ऑफिशियली स्टेटमेंट करा, लोकांसमोर सांगा या मूर्ती मंदिरातच नव्हत्या. अहो, तुम्ही आत्ता त्या ठिकाणी आलाय, तुमची नोकरी आत्ता आहे त्या ठिकाणी. त्या देवतेच्या मूर्ती अनेक वर्षापासून त्या ठिकाणी आहेत. सर्व देवी भक्त, हिंदुत्वनिष्ठ, स्थानिक ग्रामस्थ, पुजारी मंडळ, एवढ्या सगळ्या विधी त्याच्यावरती झालेल्या आहेत, त्यांनी केल्या, ते साक्षी आहेत. असं असताना या ठिकाणी तुम्ही आमच्याकडे रेकॉर्डच नाही असं कसं काय म्हणता? तर ही गोष्ट अतिशय गंभीर आहे. आणि या ठिकाणी ते तहसीलदार जे आहेत त्या ठिकाणी स्वतः तिथले व्यवस्थापक आहेत म्हणून ही उडवाउडवीची उत्तरं करतायत, कारण अशा तहसीलदारांना मग त्या ठिकाणी राहण्याचा अधिकार आहे का? हा पहिला प्रश्न याच्यामधला आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या विकास आराखड्याच्या दृष्टिकोनात आज आपण बोलतोय, एक 8 दिवसापूर्वी आम्ही तुळजापूर या ठिकाणी श्री तुळजाभवानी संरक्षक कृती देवस्थान संरक्षक कृती समितीच्या वतीने आणि महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीने जवळजवळ तुळजापूर ग्रामस्थ, शहरातले सगळे ग्रामस्थ, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष, पुजारी मंडळांचे अध्यक्ष, त्यांचे प्रतिनिधी, हिंदुत्वनिष्ठ संघटना, धार्मिक संघटना, आध्यात्मिक संघटना या सर्वांची एक प्रातिनिधिक स्वरूपात बैठक घेतली. या बैठकीला जवळजवळ 55 ते 60 प्रतिनिधी प्रातिनिधिक स्वरूपात उपस्थित होते आणि या सर्वांनी एक अल्टिमेटम तहसीलदारांना दिलं होतं की 10 दिवसाच्या आत जर याच्यावर कारवाई झाली नाही तर आम्हाला पुढचं पाऊल या ठिकाणी उचलावं लागेल. आणि ती कालावधी पूर्ण झालेला आहे. आज आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा हा मी विषय पोहोचवतोय की या संदर्भातली कारवाई तत्काळ झाली पाहिजे. दुसरा पुढचा आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, नवीन विकास आराखड्यानुसार त्या ठिकाणी काय काय करता येईल. सरकारकडनं 863 कोटी रुपयांचं अनुदान तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या अंतर्गत या मंदिराला प्राप्त होणार आहे.